हां, नमस्कार मॅडम, काय फोन लावला होता?
हां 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 नमस्ते सर, कॉन्स्ट्रोमॅन chemical कंपनीतून बोलते आहे सर.
हो. हां, बोला ना.
हां सर, सर मी आता सरांना फोन केलेला शॉपमध्ये महिंद्रा ट्रेडर्समध्ये, तेव्हा सर म्हणाले की तुम्ही आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical वापरलेलं आहे सर.
वापरलं वापरलं, यूज केला आम्ही ते.
अगदी बरोबर आहे सर. तर तेच रिझल्ट कसे वाटले या संदर्भात आपल्याला फोन केलेला सर.
लय लय खास आहे, जबरदस्त एकदम. म्हणजे वापरायला वापरल्याच्या नंतर मालाची सेटिंग पण लवकर होती बरं का, आणि माल बी एकदम गुळगुळीत बनतो त्याने.
हां, अगदी बरोबर आहे सर.
हा.
आणि हां, म्हणजे आणखीन वाळू खडीचा तुम्ही काय रेशो घेतलेला सर?
रीती आम्ही ज्यावेळेस आता वापरलं ना, तर त्यावेळेस आमची खडी जास्त गेली, वाळू कमी केली बघा.
हां, अगदी बरोबर आहे सर. म्हणजे आमचं कॉन्स्ट्रोमॅन chemical हां
कारण की आम्ही एकदम प्रमाणामध्ये ते दोही आणून ठेवलं होतं, खडी थोडी जास्त आणली होती आम्ही.
हां हां
तर तुम्हाला सांगतो, खडी आमची पूर्ण गेली, त्यातली एक थोडीशी उरली आणि खडी पूर्ण गेली आणि वाळू जी आम्हाला लागायला पाहिजे होती की म्हणजे आणि एक अर्धा बराच वाळू लागायला पाहिजे होती, तर ह्याच वाळूमधली वाळू उरली.
हां हां
आज झालं.
अगदी बरोबर आहे सर. म्हणजे आम्ही अगदी हंड्रेड पर्सेंट आपल्याला ज्या पद्धतीने गॅरंटी देतो सर की आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical वापरताना वाळूरूपी होणार आपलं आर्थिक नुकसान थांबतं सर.
हा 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 हो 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 हो
बरोबर आहे की नाही? आता तुम्ही म्हणताय सर की तुमची वाळू वाचलेली आहे, तर किमान एकदा अर्धा ब्रास किंवा एक ब्रास तर वाळू वाचली सर आपली.
हो हो अर्धा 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 पाऊन बराच वाळू वाचली, पाऊन बराच.
ओके ओके म्हणजे साधारणपणे आपण कमीत कमी नाही म्हटलं तरी सर एक चार ते तीन चार हजाराचं तरी आपल्या इथे म्हणजे वाळू वाचली सर.
हो हो हा, चार हजाराची वाळू वाचली ना, चार साडेचार हजाराची.
अगदी बरोबर आहे सर. हां, मग बघा सर, म्हणजे ह्या हेच तर आमच्या कॉन्स्ट्रोमॅन केमिकलचे खूप म्हणजे महत्त्वाचे हे इथं तुम्हाला फायदा होतो सर.
हो हो, त्या दिवशी हां तुम्ही हम्म तुम्ही त्या दिवशी कॉल केला होता, त्याच्यामुळे म्हणलं आता आमचा आला होता एक slab, म्हणलं आता याला यूज तरी आपण पाहू, आपल्याला तरी लक्षात येईल नेमकं काय होतं काय नाही.
वाळूरूपी होणार तुमचं आर्थिक नुकसान थांबतं सर. हां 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 अगदी बरोबर आहे सर. म्हणून तर आम्ही म्हणतो वापरल्याशिवाय रिझल्ट लक्षात येत नाही सर.
हम्म. हो, आणि सेटिंग पण लवकर होती त्याने, आणि वर एक लस येते त्याची आपली, का आपलं एक कोटिंग झाल्यावर लस येते त्याच्या माल आपण ज्यावेळेस फिनिशिंग करतो का त्यावेळेस.
अगदी बरोबर. हां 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 अगदी बरोबर आहे सर.
हम्म.
आणि पूर्ण म्हणजे काम पण तुमचं पूर्ण फिनिशिंगमध्ये होतं सर.
हो हो, फिनिशिंग म्हणजे एकदम जबरदस्त.
ओके ओके सर, मग कंटिन्यू आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical वापरत जावा सर. आणि सपोज तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे आला तर मला तसं फोन पण करत जावा सर.
हो हो हो
किंवा आता तुम्ही तुमचे जे मित्र वगैरे आहेत त्यांनाही आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical विषयी सांगत जावा सर.
हो हो हो
हां, ओके सर.
हो हो हो.
आता काय आहे का काम आपलं सर?
नाही, काम आमचं चालूच आहे, काम कंटिन्यू चालूच राहते, कामाची काय अडचण नाही आहे.
ओके ओके मग सर म्हणजे हां
पण ते कसं असं कस्टमरवर आपल्याला कसं लागतं, कस्टमरला बुवा त्याला यूज करायचं बुवा, त्याला त्याच्या थोडंसं त्याला समजून सांगावं लागतं, मग त्याच्यानंतर ते हे होऊन जाते.
हां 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 हां
आता काल परत आम्ही एक beam होता, एक beam होता खाली जमिनीवर भीमच टाकलेला एक आम्ही, तो जवळपास पंधरा ते वीस बॅगचा beam होता, त्या भीमला पण टाकलाय आम्ही ते.
अगदी बरोबर आहे सर. हां, हो का? ओके ओके म्हणजे मग त्यावेळेस पण खडीचं प्रमाण जास्तच वापरलं ना सर?
हा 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 हो हो हो. खडीचं खडी म्हणजे ख खडी घेतच ते जास्त घेतलं तर ते काय होतं, म- मालाला जास्त ना आपले हे व्हायब्रेटर पण जास्त चालायची गरज पडत नाही त्याला.
ओके ओके. अगदी बरोबर आहे सर. तुमचं मिश्रण अगदी एकजीव चिकट तयार होतं सर.
हा, माल आपाप आपाप पुढे असं रनिंग, माल आपाप रनिंग घेतो पुढे असा.
अगदी बरोबर आहे सर. कारण आपलं हंड्रेड पर्सेंट cement ला ऍक्टिव्ह करण्याचं काम आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical करतं सर.
हा. हं. हा, आणि त्यात फक्त काय करायचं, जे पाण्याचं प्रमाण घेतो का आपण, तर त्याच्यात एक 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 दोन लिटर पाणी कमी घ्यायचं त्या मालाला.
हां. हां.
मग त्याने काय होतं, ते एकदम जबरदस्त माल तयार होतो त्याने.
अगदी बरोबर आहे सर. कारण आपलं sir water cement ratio maintain product आहे सर आपलं कॉन्स्ट्रोमॅन.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुमचं जे मिश्रण आहे एकजीव चिकट रबरबीत आणि स्पॉन्जी तयार बनतं सर.
हो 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 एक आपलं मध मधावानी तयार होऊन जातं ते एकदम असं लगेच.
बरोबर आहे की नाही? अगदी बरोबर आहे सर.
हा.
हां सर, cement स्लरी पाण्यातून वाहून जात नाही सर. त्यामुळे काम पण कोणतं फुगीर वगैरे निघत नाही सर.
हो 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 स्लरी. हा.
त्याच्यामुळे खूप छान रिझल्ट आहे सर आपले, नक्की वापरत जावा.
हम्म.
आणि असे काही कस्टमर असतील सर घरमालक वगैरे की जे आपलं chemical वापरण्यास तयार होत नसेल तर त्यांचे नाव नंबर आम्हाला दिले तरी सुद्धा आपण त्यांना फोन वगैरे करतो सर, साईट व्हिजिट करतो आपण, त्यांना डेमो वगैरे दिला जातो सर.
हो हो. हा. हा. बर. हो हो आता इथून पुढे जास्तच युजिंग मध्ये ते काय झालं माहिती आहे का, मग आल्याच्या नंतर मग एक स्वभाव, मी काम चालू असताना कोणती वस्तू जरी आली मार्केटला तर मी त्याची ट्रायल घेतल्याशिवाय राहत नाही.
हां. हं, हं.
जे येते त्या सगळ्याची घेत असतो.
अगदी बरोबर.
पण आता काय झालंय माहिती आहे का, आता इथून पुढे चालू झालं माया खुद मलाच वाटू राहिलं ते एकदम म्हणजे चांगली वस्तू आहे ती आता एकदम कामाला, म्हणजे सगळ्याच गोष्टी अनुषंगाने जबरदस्त म्हणजे व्यवस्थित आहे एकदम.
<laughs> हां. अगदी बरोबर आहे सर. अगदी बरोबर आहे सर. concrete ग्रेडप्रमाणे खडीचा जास्त वापर केला जातो आणि खडीचा जास्त वापर झाल्यामुळे सर आपल्या concrete लाही मजबूती वाढते सर.
हा. हम्म हम्म. हो हो हो. का नाही नाही, कारण काय ज्या ज्याचं आम्ही जे काम केलंय का त्याच माणसाच्या लक्षात आलंय की बुवा खडी आपली एवढी गेली म्हणून वाळू वाचली.
बरोबर आहे सर. हां हां.
म्हणजे आमच्या अशी प- म्हणजे कंडिशन होती त्यावेळेस की अर्धा बराच आपल्याला वाळू कमी पडणार आहे ना, आपल्याला आणावं लागते बाजू, त्या ठिकाणी नव्हती तर याच्यातली वाचली.
हं. <laughs> हां हां हां. अगदी बरोबर आहे सर.
हम्म हम्म.
खडीचा जास्त वापर झाला सर concrete ग्रेडप्रमाणे. म्हणजे हेच महत्वाचं आहे सर.
हो हो हो.
आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical नाही ह्याच ठिकाणी तुमचा महत्वाचा फायदा करून देतं सर.
हम्म.
कसं ॲक्च्युली वापरल्याशिवाय ह्या काही गोष्टी लक्षात येत नाही सर.
हो. नाही, लक्षात नाही येत, लक्षात नाही येत, बरोबर आहे.
हं, हं, हं. चालेल सर, कंटिन्यू आपलं chemical वापरत जावा सर. असे काही घरमालक असतील तर आता तुम्हाला तर प्रत्यक्ष अनुभव पण आलेला आहे, त्यामुळे तुम्ही सांगू शकताय सर त्यांना, बरोबर आहे की नाही आपलं chemical संदर्भात.
हो हो हो. हो हो हो. हो हो हो. हा.
कामाचे फोटो व्हिडिओ नक्की पाठवत जावा सर.
हम्म हम्म.
हां.
बरं, ठीक आहे ठीक आहे. हो.
ओके ओके चालेल, ठीक आहे सर. आता काही कोणतं होणार आहे काम सर एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये?
आठ पंधरा दिवसामध्ये तर नाही आहे, पण चालू होणार आहे.
हां
चालू झाल्यानंतर एक साईट मोठी आहे, तिथं कंटिन्यू चालणार आहे मग. चार पाच हजार स्क्वेअर फूटची साईट आहे ती.
चालेल चालेल. हो का? Okay ओके.
हम्म.
chemical मिळण्यासंदर्भात जरी काही प्रॉब्लेम आला तरी मला फोन करा सर. माझं नाव रितू आहे, रितू कॉन्स्टमॅन नावाने माझा नंबर सेव्ह करा सर. हां. आणि तुम्हाला chemical मिळण्यासंदर्भात जरी काही प्रॉब्लेम आला तरी मला फोन करा.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
आता ही जी साईट आहे ती आडूळमध्येच आहे का सर?
हो हो.
जी आता मोठी साय मोठी साईट जी चालू होणार आहे ती आडूळमध्ये चालू होणार आहे का सर?
हम्म? नाही नाही, वडी गोदरी.
वडीगोद्रीला का आहे सर? तिथे आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हो. आहे ना आहे ना, महेंद्र महेंद्रचे कर आहे ना.
महिंद्रामध्ये हो हो त्यांच्याकडेच आहे सर आपलं.
हो हो हो.
हं? चालेल, ठीक आहे sir.
हो हो.
Thank you sir.
हो.
Okay.